nagpurहून मोठी बातमी. nagpurमध्ये anganwadi सेविकांचं सध्या आंदोलन सुरू आहे. विविध मागण्यांसाठी anganwadi सेविकांनी हे आंदोलन छेडलंय. 26,000 रुपये वेतन देण्याची मागणी यावेळी या anganwadi सेविका करत असल्याचं पाहायला मिळत आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी nagpurहून येते. nagpurमध्ये anganwadi सेविकांनी आंदोलन छेडल्याचं पाहायला मिळतंय. विविध मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं प्रमुख मागणी आहे 26,000 वेतन देण्याची. ही मुख्य मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून या anganwadi सेविका करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. nagpurहून ही थेट दृश्य आहेत. anganwadi सेविका या सगळ्या एकवटलेल्या आहेत. सरकार विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी इथे सुरू आहे आणि वेतनवाढीच्या मागणीसाठी म्हणून anganwadi सेविकांनी nagpurमध्ये हे आंदोलन छेडलंय. तर आपण पाहतोय anganwadi सेविका या सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करतायत. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन छेडलेलं आहे. यातली प्रमुख मागणी आहे ते म्हणजे 26,000 रुपये वेतन देण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. गेल्या अनेक काळापासून anganwadi सेविका यांनी सरकार विरोधात हे आंदोलन छेडलेलं आहे. वेतनवाढीची ही प्रमुख मागणी त्यांनी केलेली आहे आणि आता nagpurमध्ये थेट रस्त्यामध्ये बसून सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं anganwadi सेविका करत असल्याचं पाहायला मिळत आहे.